अलिबाग येथील ग्रामपंचायत बोरघरमधील मोरुंडा बोरशेत हा रस्ता अलिबाग रोहा मुरुड मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या प्रयत्नातून करण्यात आला आहे. विरोधक नेहमीच विकास कामे आम्हीच करत असल्याचा कांगावा करून आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी केलेल्या विकास कामाचे श्रेय लाटण्याचा प्रयत्न करून जनतेत संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच रस्ता व पर्यटन विकास निधीची खोटी टेंडर बिले काढण्याचे काम हे विरोधकांनी केले आहे, असाही आरोप यावेळी करण्यात आला आहे. तर अलिबागचा विकास हा आमदार महेंद्र शेठ दळवीच करत आहेत, परंतु विरोधकांनीही आता लक्षात घ्यावे की असे खोटे खपवून घेतले जाणार नाही, सर्वांच्या कुंडल्या बाहेर काढल्या जातील, असा इशारा शिवसेना युवा जिल्हा समन्वयक अजय गायकर यांनी दिलाय. तर आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी 25 वर्षातील प्रलंबित प्रश्न सोडवले आहेत, तर अनेक वर्ष सत्तेत असतानाही विरोधकांना विकास कामे करता आली नाही, असे शिवसेना उपतालुका प्रमुख अरुण भगत यांनी बोलताना सांगितले. शिवसेना तालुका प्रमुख अनंत गोंधळी, शिवसेना नेते सुधीर चरेकर यांनी आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या विशेष प्रयत्नातून अलिबाग मतदारसंघात विकास कामे होत आहेत, विरोधक नेहमी श्रेय लाटण्याचा प्रयत्न करत असल्याचे त्यांनी सांगितले. या आयोजित पत्रकार परिषदेत विभाग प्रमुख महेश शिंदे, कौस्तुभ पुतकर, रमाकांत पाटील, प्रीतम भगत, सुरेश मढवी, नंदकुमार झावरे, मंगेश घाणेकर आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मी अजय गायकर, रायगड जिल्हा युवा सेना समन्वय. मुळात ह्या जो रस्ता मंजूर केला, हा आमदार महेश दळवीने मंजूर केला. त्या रस्त्याला पुरेसा निधी नव्हता. त्यावेळी शेटना आम्ही वेळोवेळी विनंती केली की शेठ, हा रस्ता व्हायला पाहिजे, लोकांची विनंती आहे. या विनंतीला मान देऊन आप्पा असतील, भगत साहेब असतील, चेरकर असतील, आमची एक जॉईंट मिटिंग लावली आणि आम्हाला बोलवलं गेलं सह्याद्री रेस्ट हाऊसला. आम्ही चौघे जण त्याला साक्षीदार आहोत. ह्या मिटिंगला आम्ही चौघे जण होतो. ती तेव्हा तिथे मंजूर करण्यात आलं. आमच्या ज्या ग्रामपंचायत माजी सरपंच आहेत शेका पक्षाचे, त्यांना सवय लागलेली आहे की वेळोवेळी खोटं बोलायचं, लोकांना रेटून खोटं बोलायचं. त्या रस्त्यावर ठक्कर बाप्पा असेल, पर्यटनची असेल, किती कामं खोटी केली आहे ते आम्हाला सगळं माहिती आहे. माझ्या बायोडाटा आहे, पण आम्ही बोलत नाही त्या गोष्टीला, आम्ही हे करत नाही. पण त्यांनी आता बंद करावं नाटकं सगळी. जाम झालं. त्यांच्याकडे जिल्हा परिषद नाही, ना पंचायत समिती नाही, ग्रामपंचायत, त्यांच्याकडे काहीच नाही. तरी पण हे बोलतात, आम्ही आणि कुठून आणणार? यांनी सर्व बंद करायला पाहिजे, नाही तर आम्ही असं उत्तर देऊ. लोकांना सगळं माहीत आहे की कोणी काय आणलं, कोणी कसं आणलेलं आहे. ताई भाई आता विसरा, आता एकच महेंद्र शेठ, बाकी कोण नाही. शासनाच्या प्रादेशिक पर्यटन योजना आहे, त्या योजनेमध्ये जे समाविष्ट गावं असतात त्याच गावात ते कामं करायचे असतात. ह्या बारशेत होंडावाडीमध्ये आमच्या माजी सरपंच मधुकर ढेबे यांनी काही कामं मंजूर केली. शासनाची फसवणूक झाली आहे, शासनाच्या निधीचा दुरुपयोग झालेला आहे, हा माझा त्यांचा आरोप आहे. जास्ती काय बोलायला लावू नका, सगळे कुंडले बाहेर काढीन. सगळं मला माहीत आहे, बोलायला लावू नका. शासनाच्या निधीचा दुरुपयोग तुम्ही केलात, आम्ही नाही केलं आहे. 12 कोटी आम्ही आणले, तुम्ही आणलेच नाही आहेत, सर्व लोकांना माहीत आहेत.
मोरोंडे बारशेत रस्ता जो कित्येक वर्षापासून प्रलंबित होता, होत नव्हता, त्या संदर्भात आज आपण इथे पत्रकार परिषद जमलेलो आहोत. सन्माननीय आदरणीय आमदार महेंद्र दळवी साहेब यांनी गेल्या 25-30 वर्षापूर्वीपासून जे प्रलंबित प्रश्न होते ते मार्गी लावण्याचं काम त्यांनी अत्यंत वेगाने केलेलं आहे. गेल्या 25 वर्षात जे काही विरोधकांना आमदारकी असून सुद्धा, सत्तेत असून सुद्धा जे जमलं नाही, ते आमचे लाडके आमदार, धडाडीचे आमदार, गोरीगवंज कैवारी आणि असंख्य कामं करून गोरगरिबांना, आदिवाशांना न्याय देण्याचं अत्यंत बहुमूल्य काम केलेलं आहे. त्याची पोच पावती म्हणून त्यांना पुन्हा आमदारकी लोकांनी केली आहे आणि पुन्हा तिसऱ्यांदा सुद्धा आमदार तेच होतील अशा पद्धतीची कार्यपद्धत त्यांची चालू आहे. मोरोंडा बारशात रस्त्याविषयी बोलायचं झालं तर गेल्या 25-30 वर्षापूर्वीपासून तो रस्ता होतोय होतोय असं हुलकावण्या थापा देणाऱ्या लोकांना ते काही करता आलं नाहीये. आणि ज्यांनी आता करून आणलेलं आहे, जे आमदार धडाडीचे आमदार महेंद्र शेठ दळवी साहेबांनी करून आणले आहे, त्यांच्या कामावर पाणी फेरण्याचं काम हे लोक करतायत. आमच्या आमदारांचं एकच ब्रीदवाक्य आहे की मी बोलून दाखवत नाही, करून दाखवतो आणि केल्यानंतरच मला त्याच्याविषयी विचारा.
दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी मोरोंडा रस्ता 2025 म्हणजे आत्ता ह्या चालू वर्षात आणलेला आहे. वर्क ऑर्डर पण त्यांच्याकडे आहे <clears throat> आणि काही दिवसात म्हणजे एक 8-10 दिवसात आम्ही तो रस्ता फॉरेस्टची परमिशन आणून चालू करू. काही लोक बोलतात आमच्या ताईनी रस्ता आणला, भाईनी रस्ता आणला. 2017ला आम्ही त्याचा सर्वे केला. 2017ला जर सर्वे केला असता तर 2018लाच रस्ता झाला असता. आता इथे इकलीकडे जनता वेडी नाही आहे की तुमच्या हुल थापांना बली पडेल. त्यावेळी आमचे माननीय आमदार श्री महेंद्र दळवी साहेब यांनी हा रस्ता आम्ही 8 दिवसात चालू करू हे आमच्या सर्वांनी वती ग्वाही देतो.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News Channelला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.